नमस्कार, मी इथे 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतले. आपण भटुरे करतोय गव्हाच्या पिठाचे. तुम्हाला जर मैद्याचे करायचे असेल तर तुम्ही संपूर्ण मैदा घेऊ शकता किंवा 1 कप गव्हाचं पीठ व 1 कप मैदा घेऊ शकता. इथे मी अर्धा चमचा साखर घेतले, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने पाव कप बारीक रवा घेतला, पाव चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे. भटुरे करतोय त्यासाठी आपल्याला बेकिंग सोडा व बेकिंग पावडर घालायची आहे. इथे मी पाव कप एवढं दही घेतले. दही शक्यतो गोडच घ्या. पिठामध्ये आपल्याला रवा, दही, जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला आधी घालायचं नाही. हे सगळे जिन्नस पिठामध्ये चांगले मिक्स करून झाले की नंतर आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. इथे बघू शकता छान आपलं पिठामध्ये दही मिक्स झालेलं आहे. जे आपल्या चांगले मूठ असे तयार होत आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं हे पीठ मळून घेतले. पीठ मळण्यासाठी मला पाव कपपेक्षा थोडं कमीच पाणी लागतं. पिठामध्ये आपण बेकिंग सोडा व बेकिंग पावडर घालून घेतली. तुमच्याकडे जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही फ्रूट सॉल्ट घातला तरीसुद्धा चालेल. छोले भटुरे करणार आहोत त्यासाठी मी पाव किलो एवढे छोले रात्रभर भिजत ठेवले होते. तुम्हाला जर घाई असेल, लवकर छोले भिजून हवे असतील तर छोले भिजवताना त्यामध्ये पाव चमचा तुम्ही बेकिंग सोडा घालू शकता किंवा मीठही घालू शकता. नंतर ते छोले धुवून घ्या. आता आपण छोलेची भाजी करण्यासाठी खास मसाला तयार करत आहोत. त्यासाठी मी इथे 1 चमचा धने घेतले, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मी इथे बडीशेप घेतलेली आहे, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, अर्धे मी इथे चक्रफूल आणि अर्धी जावित्री घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, मसाला वेलची, 5 लवंगा, 5 काळी मिरी, 2 तमालपत्र घेतले, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे मसाले भाजून घ्यायचे. भाजताना काळजी काय घ्यायची, आपली कढई आहे ती जास्त गरम नाही पाहिजे, गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. हलका रंग बदली होईपर्यंत, छान सुवास येईपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. मसाले जास्त अजिबात भाजायचे नाही व भाजून झाले तरीसुद्धा लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. जर तुम्ही अशाच कढईत ठेवून दिलात किंवा जराही जास्त भाजले गेले, मसाल्याची चव आहे ती थोडीशी कडवट अशी येईल. गरम मसाले आहेत त्यामुळे आपल्याला हलके रंग बदली होईपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. तमालपत्र छान कुरकुरीत झाले. आपण गरम मसाला काढून एका प्लेटमध्ये घेतलेला आहे. आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. कढईत मी अर्धी पळी तेल घालून घेतले. 2 मोठे कांदे रफली असे चिरून घेतलेले आहेत ते घालून घेतले. आपल्याला 1 मिनिटभर तेलावरती चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आता 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. का रंग आपल्याला अजिबात बदली होऊ द्यायचा नाही, फक्त कांदा मऊ करून घ्यायचा आहे आणि ट्रान्सपरंट असा तो झाला पाहिजे.
2 मोठे टोमॅटो घेतले. मध्यम टोमॅटो असतील तर 3 घ्या, बारीक असतील तर 4 घालून घ्या. टोमॅटो मिक्स करून घेतले. आता आपल्याला गॅस एकदम कमी ठेवून कढईवरती झाकण ठेवायचं आहे. 4 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला ते खालीवर करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो अगदी छान मऊ झालेला आहे. अजिबात लाल असा भाजलेला कलर आलेला नाही. छान कांदा ट्रान्सपरंट असा झालेला आहे आणि टोमॅटोही एकदम मऊ झाला आहे. आपल्याला आता हे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे आता आपला कांद्याला कलर बघा, एकदम ट्रान्सपरंट असा आपला कांदा दिसत आहे. कांदा टोमॅटो आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपलं इथे खडा मसाले कांदा टोमॅटोसुद्धा थंड झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे घालून कांदा टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कांदा टोमॅटोला आपलं असं पाणी असतं म्हणून पाणी न मिक्सरला आपल्याला छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. छान वाटण आपलं इथे तयार झालंय. कुकरमध्ये मी 2 पळी एवढं तेल घालून घेतलंय. छोले चणे करताना कुकरमध्ये ते शिजवून घेतले जातात, नंतर भाजी केली जाते. पण आपण डायरेक्ट कुकरमध्येच ही भाजी करणार आहोत, म्हणजे जास्त काही खटाटोप न करता अगदी कमी वेळामध्येच आपण ही भाजी करणार आहोत. हा मसाला आपण जो तयार केला आहे तो मसाल्यामुळे तुम्ही हॉटेलमध्ये ढाब्यावरती जशी भाजी केली जाते त्याच चवीची भाजी आपली घरी तयार होते. त्याच मसाल्यापासून तुम्ही मटर पनीर, मिक्स व्हेज भाजी, मिक्स कुर्मा, मटार, कोल्हापुरी मशरूम अशा किती अनेक भाज्या करू शकता. इथे मी 1 मिनिटभर मसाला चांगला तेलावरती परतून घेतला. पाव चमचा हिंग घालून घेतलाय, छोटा अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचा मी लाल तिखट घालून घेतलेला आहे. मालवणी लाल तिखट मसाला घातलाय, त्यामध्ये गरम मसाला आहे म्हणून मी वेगळा गरम मसाला घातला नाही. तुम्ही मिरची पावडर घालणार असाल तर अर्धा चमचा ह्यामध्ये गरम मसाला घालून घ्या. तेल सुटेपर्यंत मी छान हे परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तुम्ही हा मसाला स्टोअर करून ठेवायचा असेल तर ह्यामध्ये थोडं मीठ घालून मिक्स करून थंड मसाला करून एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभर छान टिकतो. म्हणजे हव्या असलेल्या भाज्या तुम्ही अगदी ह्या मसाल्यापासून झटपट करू शकता. 2 चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून घेतली. आपले छोले चणे आहेत ते घालून आपल्याला मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपला मसाला छोले चण्याला चांगला कोट झाला पाहिजे आणि आपले मसाल्यामध्ये चांगले मिक्स झाले म्हणजे चण्याला चव खूप छान येईल आपल्या. मी ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलं होतं त्यामध्येच 1 ग्लासभर पाणी घालून ते पाणी मी घालून घेतलेलं आहे. मला पाणी कमी वाटते म्हणून अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त मी पाणी घालून पुन्हा मिक्स करून घेतलं. तुम्हाला रस्सा कितपत सैल दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्या.
इथे आता पाणी घालून मिक्स करून घेतलंय. आपल्याला ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलंय. आपण पाव किलो छोले चणे घेतले. ह्यामध्ये 5 ते 6 जणांना अगदी आरामात पुरतात. इथे मीठ घालून मिक्स करून घेतले. झाकण लावून घ्यायचं आहे. आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये छोले चणे शिजायला किती वेळ लागतो त्यानुसार तुम्ही 4-5 शिट्ट्या काढून घेऊ शकता. कुकरला आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भटुरे करायला घेऊया. तुम्ही इथे बघू शकता 10 मिनिटांमध्ये अगदी आपलं पीठ छान फुलून आलंय. भटुरेचं पीठ छान फुललंय का ते ओळखण्याची मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते. पीठ तुम्ही बघू शकता आतमधून अगदी जाळीदार असं तयार झालेलं आहे. पिठाला छान अशी जाळी धरलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. असंच पीठ आपल्याला भटुरे करण्यासाठी हवं आहे. असं जर पीठ तुम्ही मळून घेतलं असेल तर 1 तास तरी तुमचे भटुरे छान असे टम्म फुललेले राहतील आणि छान खुसखुशीत जसे हॉटेलमध्ये त्यावरती भटुरे मिळतात तसेच भटुरे तुमचे तयार होतात. आता आपल्याला गोळे करायला घ्यायचे आहे. पीठ आहे ते 2 हातावर घेऊन छान रगडून गोळे करायचे, म्हणजे भटुरे लाटताना अजिबात त्याला तडा जाणार नाही आणि छान आपल्याला भटुरे लाटता येतील. गोळे करून झाले की पीठ पुन्हा आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे. इथे मी आता ह्याच पद्धतीमध्ये सगळे गोळे करून घेतले, पीठ झाकून ठेवले. आता आपण भटुरा लाटून घेऊया. लाटताना अजिबात मी तेल किंवा पीठ काहीही लावलेलं नाही. पीठ चांगलं घट्ट मळलेलं आहे, त्यामुळे तेल पीठ लावायची अजिबात गरज लागत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेलसुद्धा इथे लावू शकता. भटुरा तुम्ही गोल किंवा थोडासा लांबट असा सुद्धा लाटू शकता. भटुरे थोडेसे लांबट असे सुद्धा असतात, मग तुम्हाला जसे शक्य असेल, जसे आवडत असेल तसे तुम्ही लाटून घ्या. भटुरे लाटताना थोडेसे ते जाडसरच ठेवा, म्हणजे छान टम्म असे ते फुलून येतील. मी तुम्हाला अजून एक लाटून दाखवते. हा लाटताना सुद्धा मी अजिबात तेल किंवा पीठ लावलेलं नाही. पीठ चांगलं घट्ट असं मळून घेतलं की अजिबात आपल्याला तेल किंवा सुकं पीठ काही लावावं लागत नाही. हा भटुरा सुद्धा मी थोडासा जाडसर ठेवून लाटून घेतला. ह्याच पद्धतीमध्ये मी आता सगळे लाटून घेते. इतपत मी असा हा जाड ठेवलेला आहे. भटुरे तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. गॅसची आच मोठी ठेवूनच आपल्याला भटुरे तळून घ्यायचे आहेत. भटुरा घातला की झाऱ्याने असं त्यावरती तेल सोडत राहायचंय. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान टम्म असा आपला हा भटुरा फुलून आलाय. भटुरे तळताना जास्त उलटपलट करू नका. 1 ते 2 वेळाच आपल्याला भटुरा उलटपलट करून तळून घ्यायचे. जास्त उलटपलट केले तरीसुद्धा भटुरे तेलकट होतात. भटुरेचं पीठ जर चांगलं घट्ट मळून घेतलं असेल, थोडासा जाडसर भटुरा लाटून घेतला असेल, गॅसची आच मोठी ठेवून भटुरे तळून घेतले तर तुमचे भटुरेसुद्धा छान टम्म असे फुलून येतील. पीठ जर घट्ट चांगलं मळलेलं असेल तर भटुरा अगदी खूप वेळ असा टम्म फुललेला राहतो. तुम्ही इथे बघू शकता अगदी हॉटेलमध्ये ढाब्यावरती जसे भटुरे असे टम्म फुललेले असतात तसाच प्रत्येक भटुरा आपला टम्म असा फुलून येत आहे. इथे आता आपला कुकर थोडासा थंड झालेला आहे.
शिटीची वाफ निघून गेली. झाकण काढून घेतले. भाजी बऱ्यापैकी आपली गरमच आहे. आपण शिजली का ती चेक करूया. तुम्ही इथे बघू शकता, छान मऊसूत असे आपले छोले चणे शिजले गेले आहेत. तुम्हाला जर वाटलं थोडेसे जरी कच्चे आहे तर झाकण लावून 1 ते 2 शिट्ट्या तुम्ही इथे काढून घ्या. शेवटी आपल्याला 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा आपल्याला कसुरी मेथी घालायचे. किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी आपल्याला शेवटीच घालायचे. मिक्स करून घेतले. कुकरला झाकण लावायचं आहे, गॅस चालू करायचा. आपल्याला शिट्टी काढायची नाही, तर फक्त शिट्टीला वाफ धरली पाहिजे. शिट्टीला वाफ धरली की आपल्याला गॅस बंद करून कुकर थोडा वेळ आपल्याला तसाच बंद करून ठेवायचा आहे. कसुरी मेथी आणि किचन किंग मसाल्याचा जो स्वाद आहे तो त्या भाजीमध्ये उतरतो. शिट्टीला वाफ धरली, गॅस बंद करून कुकर थंड करून घेतला. तुम्ही इथे बघू शकता, अगदी छान आपली छोलेची भाजी तयार झाली. पाव किलोची भाजी 5 ते 6 जणांना पुरते. इथे मी तुम्हाला भाजी सर्व करून दाखवली. आपले छान गव्हाच्या पिठाचे भटुरे आणि छोले चणाची भाजी आपली तयार झालेली आहे. एक भटुरा मी तोडून दाखवते. छान आपला भटुरा टम्म असे फुलले गेलेले आहेत. तुम्हाला जर मैद्याचे भटुरे करायचे असतील, ज्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला गव्हाचं पीठ मळून दाखवलं त्याच पद्धतीमध्ये तुम्ही मैद्याचं पीठसुद्धा मळून भटुरे करू शकता. तुमचे भटुरेसुद्धा अगदी जसे हॉटेलमध्ये ढाब्यावरती भटुरे मिळतात त्याच पद्धतीत तयार होतील. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.